नमस्कार. स्पिरिच्युअल केमी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण एक खूप वेगळी ॲक्टिव्हिटी करणार आहोत, जिचं नाव आहे चक्रा टॅपिंग आणि Chakra tapping with Ho'oponopono prayer. तर Ho'oponopono प्रेयर ही आहे की जगभरातल्या लोकांनी आजमावलेली प्रार्थना आहे. त्या प्रार्थनेने लोकांच्या आयुष्यामध्ये खूप सारे चमत्कार झालेले आहेत. त्या प्रार्थनेचे चारच वाक्य आहेत. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आज आपण ही प्रार्थना आणि चक्रा टॅपिंग सोबत करणार आहोत. आपल्या भावना ज्या सतत जर नकारात्मक येत असतील, जसं की राग, भीती, गिल्ट, तर त्याचा थेट परिणाम आपल्या शरीरावर होत असतो आणि आपलं शरीर मग आजारी पडायला सुरुवात. आपण आपल्या शरीराशी कधी संवादच साधत नाही, आपण त्याची कधी माफी मागत नाही, आपण त्याचे कधी आभार मानत नाही. आज आपण आपल्या शरीराशी प्रेमाने संवाद साधणार आहोत. तर शरीरामध्ये आपल्या नकारात्मक भावना कशा साठतात ते मी तुम्हाला सांगते की जर आपल्याला राग येत असेल तर तो आपल्या पोटात जमा होतो, दुःख होत असेल तर ते छातीत जमा होतं आणि भीती असते ती आपल्या पायांमध्ये जमा होते एका एनर्जी ब्लॉकच्या रूपामध्ये. अपराध भाव असेल तर तो कमरेच्या भागामध्ये जमा होतो. शरीर हे भावना साठवतं, ते बोलत नाही, पण सगळं सहन करतं. आज आपण प्रत्येक चक्रावर टॅप करत शरीराची माफी मागणार आहोत आणि प्रेमाने Ho'oponopono प्रार्थना म्हणणार आहोत. तर चक्रा टॅपिंग सुरू करण्याआधी ज्यांना कोणाला चक्रांबद्दल माहिती नसेल त्यांच्यासाठी मी माहिती देते की आपल्या शरीरामध्ये 7 चक्र आहेत. त्या 7 चक्रांची नावं आहेत. पहिलं आहे ते मूलाधार चक्र, ते आपल्या शरीराच्या खालच्या भागामध्ये म्हणजे आपली जी टॉयलेटची जागा असते तिथे त्याच्या आतमध्ये असतं. दुसरं चक्र जे आहे ते स्वाधिष्ठान चक्र, ते स्वाधिष्ठान चक्र आपलं असतं ओटीपोटाच्या आत. तिसरं आहे मणिपूर चक्र, मणिपूर चक्र असतं आपल्या बेंबीच्या थोडंसं वरती पोटाच्या आतमध्ये. आणि हृदयाच्या ठिकाणी आपलं असतं अनाहत चक्र आणि आपल्या गळ्यापाशी असतं ते विशुद्ध चक्र. आपल्या दोन भुवयांच्या मध्ये असतं ते आज्ञाचक्र आणि आपल्या माथ्यावरती असतं ते सहस्रार चक्र. तर आपण त्या प्रत्येक चक्रावरती टॅप करत करत आपण Ho'oponopono प्रार्थना करणार आहोत. चक्र टॅपिंग आपण सुरू करणार आहोत. रूट चक्रासाठी आपण मांड्यांवरती टॅप करत करत म्हणणार आहोत, हे शरीरा, I am sorry, मी तुला सुरक्षित वाटू दिलं नाही. Please forgive me, thank you, I love you. Solar plexus sacral चक्रासाठी, स्वाधिष्ठान चक्रासाठी, शरीरा मला माफ कर, मी तुझ्या भावना मोकळ्या होऊ दिल्या नाहीत. Please forgive me, thank you, I love you. आता पोटाजवळ बेंबीच्या थोडंसं वरती टॅप करत म्हणायचं, I am sorry, मी तुला सतत कमी लेखलं. Please forgive me, thank you, I love you. हृदय चक्राशी म्हणायचं, I am sorry, मी तुझं दुःख ऐकलं नाही. Please forgive me, thank you, I love you.
गळ्यापाशी म्हणायचं आहे, I am sorry, माझा आवाज रोखल्याबद्दल मला माफ कर. I am sorry, please forgive me, thank you, I love you. इथे म्हणायचं आहे, तिसऱ्या चक्रावर टॅप करत म्हणायचं आहे, मी माझ्या अंतर्ज्ञानाकडे दुर्लक्ष केलं त्याबद्दल I am sorry, please forgive me, thank you, I love you. सहस्रार चक्रावरती म्हणायचं आहे, मी स्वतःला विसरले, मी ब्रह्मांडाशी माझं कनेक्शन विसरले त्याबद्दल I am sorry, please forgive me, thank you, I love you. आणि एक दीर्घ श्वास घेऊन सोडायचा आहे आणि म्हणायचं आहे, माझं शरीर, भावना आणि आत्मा आता एकत्र प्रेमात, माफीत आणि शांततेत आहे. मी पूर्ण आहे, मी सुरक्षित आहे आणि मी आता उपचार घेत आहे. ही प्रक्रिया दररोज करायची आहे. तुमचं शरीर, भावना आणि ऊर्जा यांच्यातील बदल तुमचा तुम्हालाच अनुभवायला येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून तुमचा अनुभव जरूर शेअर करा आणि स्पिरिच्युअल केमी बाय स्मिता या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.